भारताच्या सीमेवरती कार्यरत असणारे शूरवीर जवानांसाठी रक्षाबंधनानिमित्त एक धागा शौर्याचा कृतज्ञतेचा या भावनेतून कन्नड शहरातील काशीनाथ जाधव विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी राख्या आणि शुभेच्छा पत्रके पाठवली आहेत. पाहुयात या संदर्भातली ही बातमी.
भारताच्या सीमेवर कार्यरत असणाऱ्या, आपले कर्तव्य बजावून भारतीयांचे रक्षण करणाऱ्या शूरवीर भारतीय जवानांसाठी रक्षाबंधनाच्या निमित्ताने एक धागा शौर्याचा या भावनेने काशीनाथ जाधव विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी राख्या व शुभेच्छा पत्र पाठवली. तसेच विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी कन्नड शहर पोलीस स्टेशन येथील अधिकारी व सर्व कर्मचाऱ्यांना राख्या बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य, पोलीस निरीक्षक सतीश दिंडे, गणेश चेळकर, RS मुळे, कैलास करवंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.
अडकरोटी सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. वावरतो फिरतो आम्ही, नित्यक्रम अवघे करतो, राबतो आपल्या क्षेत्री, चिमण्यांची पोटे भरतो. परी आठवण येता तुमची, आतडे तुटत असे पोटी. सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. आराम विसरला आम्ही, आळसामुळी न थारा, उत्तरेकडून या इकडे वार्तासह येतो वारा. एकताच का अश्रूंची डोळ्यात होत असे दाटी. सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. उगवला दिवस मावळतो, अंधार दाटतो रात्री, माऊली वीज फिरवते तर आपुल्या चकल्या.
प्रथम तर काशीनाथ पाटील जाधव या शाळेचं मी माझ्या पोलीस स्टेशनतर्फे, माझ्या साहेबांतर्फे फार फार आभार मानतो. खरं म्हणजे तुम्ही तुमच्या उक्तीतून त्या मुलींना आता कवितेतून सांगितलंच आहे, नक्कीच आमचं शेड्यूल बिझी असते, आमच्यावर खूप सारे बंधन आहेत, आम्हाला बऱ्याच गोष्टी आमच्या कामामुळं, आमच्या नोकरीमुळं आम्हाला टाळावं लागतात, जायला यायला अडचणी येतात. आता उद्या राखी आहे, पण ह्यापैकी किती जणांना जाणं होणार आहे नोकरीमुळं हा प्रश्न आहे.
तर त्याच्यामुळं तुम्ही आज आम्हाला एक अतिशय चांगला अनुभव दिलेला आहे. फार बरं वाटलं आम्हाला, घरच्या लोकांमध्ये असल्यासारखं आम्हाला वाटलं, हा अनुभव आला. इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया. इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया. धन्यवाद.